बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती, सतत वेगळ्या विषयाकडे घेऊन जात असतो. मी तुम्हाला उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स तीन कोटी तीस लाख व्ह्युअर्स आहेत. आत्ता सबस्क्राईब करा. तुम्हाला एक दररोज एक वेगळा विषय मी दाखवणार आहे. मी आता परत रामलिंगच्या डोंगरामध्ये आलो आहे. आता या डोंगरामध्ये वाघ आलेला आहे अशा बातम्या पसरल्या आणि ते खरं आहे, खरंच वाघ आलेला आहे. मात्र आता काय काळजी घ्यायची आणि वन विभाग जो आहे त्या वन विभागाच्या काल अधिकाऱ्यांनी एक इथं बैठक घेतली शेतकऱ्यासोबत आणि सुरुवातीला वाघ आल्याचा व्हिडिओसुद्धा मी तुम्हाला दाखवला, अधिकाऱ्याच्या मुलाखती दाखवल्या, काल बैठक होती. मात्र आता सध्या काय चालू आहे नेमकं, कुठल्या पोझिशनला त्यांचं काम सुरू आहे आणि सध्याची स्थिती काय आहे, आपण थोडी चर्चा करूया. इकडे अधिकारी आहेत, आपण त्यांच्याकडे जाणार आहेत. नेमकं हा जो वाघ आहे, हा वाघ सध्या कुठं आहे आणि किती दिवस राहणार आहे, कुठून आला, मी सर्व तुम्हाला दाखवलेलं आहे. मात्र आता आणखीन त्याबाबत काय काळजी घ्यायची आणि सध्याची परिस्थिती काय आहे, आपल्यासोबत इकडे अधिकारी पण असणार आहेत, मी तुम्हाला त्यांची मुलाखत दाखवणार आहे. परत सांगतो, आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स तीन कोटी तीस लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा. नमस्कार साहेब.
नमस्कार नमस्कार.
आपण वाघ आलेला आहे या जंगलामध्ये, त्या जंगलात उभा आहेत आता, येडशीचा डोंगर आहे. नेमकं सध्याची स्थिती कशी आहे आणि पहिल्या दिवशी आपण मुलाखत घेतली त्यावेळेस इथंच होता वाघ, मग आता नेमकं कसं आहे, काय नेमकं परिस्थिती कशी आहे, तो खरंच कुठून आला बिबट्या वाघ, परत ते रानगाव आपण फिरत होता एक, मग नेमकं कसं आहे जरा थोडं आम्हाला माहिती थोडी सविस्तर सांगा असं की सध्याची परिस्थिती कशी आहे.
आपण जसंच हे म्हणताय, सर्वप्रथम आपल्याला काही पगमार्क्स आणि एक फोटोग्राफ पारडीमध्ये, पगमार्क्स म्हणजे पायाचे ठसे, त्याच्या पायाचे ठसे जे आलेले होते.
हां, पगमार्क्स म्हणजे काय? हां,
त्यानंतर पारडी जे गाव आहे भूम तालुक्याच्या आसपासचं, त्या पारडीमध्ये एक गायीवर हल्ला केला म्हणून कळाल्यानंतर वन विभागानं त्या ठिकाणी कॅमेरा लावला होता, कॅमेरा ट्रॅप.
हम्म, हम्म,
त्याच्यामध्ये एक इमेज आली चौदा तारखेला, ती वाघाची होती.
हम्म, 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 हम्म.
मग त्यानंतर वाघ आला ह्या दृष्टिकोनातून आपण चौ पहिली हा म्हणजे कसं त्याच्यातून पुढं मग आम्हाला ते डायरेक्शन मिळालं, त्या पद्धतीने दिशा मिळाली की अशा पद्धतीने आपण बघायला हरकत नाही.
ते चौदा तारखेला पहिला पहिला फोटो चौदा तारखेला. हम्म,
मग आपण अभयारण्यामध्ये सर्वत्र कॅमेरे लावले आणि आपला वन विभागाचा स्टाफ प्लस वन्यजीवचा टा पूर्ण स्टाफ ह्यांनी मिळून रेस्क्यू टीम जी आहे, रेस्क्यू ही टीम जी आहे कायची बावधन पुणे ह्यांच्या तांत्रिक सहाय्यानं आपण अभयारण्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी शक्यता आहे अशा ठिकाणी सगळी पाहणी करून आपण कॅमेरा ट्रॅप लावली आणि पगमार्कची शोध घेतला.
हम्म, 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 हम्म,
तर सर्वप्रथम आमचे राऊंड ऑफिसर देवकर साहेब, वनरक्षक आमच्या शेलार मॅडम ह्यांना त्याच्या पायाचे ठसे येडशी आणि बार्शी ह्याची जी हद्द आहे एकदम एक्झॅक्ट सर्वप्रथम ह्यांनी पा म्हणजे आपल्या अभयारण्यातले जे पहिले पा हे होते त्या पायाचे ठसे, तर ते एक बंधारा आहे, त्या बंधाऱ्यावर पाणी प्यायला आल्यानंतरचे जे पायाचे ठसे होते ते सर्वप्रथम मग आमच्या कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी ते शोधून काढले आणि त्यानंतर मग त्याच्या दृष्टिकोनातून आपण तिथं कॅमेरा ट्रॅप लावले आणि वीस तारखेला एकोणीस तारखेची इमेज आली मग त्याच्यानंतर, आणि जी की आपण मग त्याच्यानंतर सगळीकडं दिली ती बाहेर.
हम्म, पण सुरुवातीला ह्यांनी पाहिला म्हणजे त्या फोटो किंवा त्याचा सर्च तपास त्यांनी. हम्म, हम्म, हम्म. हम्म. त्यांनी काय शिकार वगैरे केलेली आहे वाघानं असं काय कुठले?
अभयारण्यामध्ये ह्या त्यांना साधारण दहा एक दिवसाचा त्या कालावधीमध्ये वीस तारखेपासून आधीचा एक आपण असं गृहीत दहा ते पंधरा दिवस तो अभयारण्यामध्ये होता. त्या कालावधीमध्ये एक गाय एक वासरू ह्याची एक शिकार त्यांना केलेली या ठिकाणी अभयारण्यामध्ये.
हम्म. पण सुरुवातीला तुम्ही तुम्हाला ज्यावेळेस ही बातमी कळाली, पण वाघ येणं ही चांगली गोष्ट आहे का पण म्हणजे
वाघ वाघ येणं ही कोणत्याही निकोप म्हणजे उमदा जंगलाचं लक्षण जर काय असेल तर वाघ आहे.
म्हणजे
तो साध्या जंगलामध्ये तो स्पेशलाइज ॲनिमल आहे, म्हणजे विशेषीकृत, तो बिबट्यासारखं कोणत्याही कोणत्याही परिस्थितीशी जुळून घ्यायला तो समर्थ नाही आहे.
हम्म, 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 हम्म,
बिबट माणसाच्या सह सहवासामध्ये अवतीभोवती सुद्धा राहू शकतो, कोणत्याही कितीही प्रतिकूल आणि बिकट परिस्थितीमध्ये राहण्याचा तो त्याचा अडॅप्टेशनचा त्याचा हातखंड आहे.
हम्म, हम्म, हम्म,
वाघ तसा नाही, वाघ हा स्पेशलाइज ॲनिमल आहे, त्याला विशिष्ट पद्धतीच्याच जागेमध्ये विशिष्ट पद्धतीच्या जंगलामध्येच तो राहतो.
हम्म.
तो दुसऱ्या असं एक कोणत्याही जंगलामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये राहायला तो घ्यायला तेवढा त्याचं अडॅप्टेशन नसतं तसं.
आता इथे किती दिवस राहील तो काय असं?
नाही नाही आता हे याबद्दल कोणीच सांगू शकणार नाही की तो किती दिवस राहील, पण जर त्याला असं वाटलं की हे आदिवास आपल्यासाठी योग्य आहे, आपल्याला पुरेशी शिकार इथं उपलब्ध आहे त्याला खाण्यासाठी, पाणी उपलब्ध आहे आणि त्याला जेवढं फिरण्यासाठी क्षेत्र आवश्यक आहे तेवढं जर त्याच्यासाठी जर त्याला वाटलं हे अनुकूल आहे, तो या ठिकाणी राहायची शक्यता असू शकते.
हां हां हम्म. अच्छा, परत जाईल तो.
ह्याचं कारण एक आहे, तो वापस जायची शक्यता दाट आहे. ह्याचं कारण म्हणजे ह्या ठिकाणी त्याला आवश्यक असणारं दहा हजार क्षेत्र हेक्टर क्षेत्र उपलब्ध नाही.
हम्म. हम्म. त्याला क्षेत्र किती लागतं वाघाला राहायला?
आपल्या साधारण दहा हजार हेक्टर क्षेत्रामध्ये त्याला त्याचं पूर्ण क्षेत्र त्याला आवश्यक आहे मुव्हमेंटसाठी, सगळ्या प्रकारच्या हालचालीसाठी, शिकारीसाठी.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बर.
आणि आपल्याकडं येडशी रामलिंग घाट अभयारण्याचं क्षेत्र बावीसशे सदोतीस हेक्टर आहे, जे की त्याच्या आवश्यकतेच्या एक चतुर्थांश म्हणजे चौथा हिस्साच क्षेत्र फक्त आपल्याकडं अवेलेबल आहे.
हम्म, हम्म. हम्म.
आणि आपल्याकडं थोडंसं गवताचं प्रमाण कमी आहे, थोडं चराईचं प्रमाण, अवैध चराईचं प्रमाण असल्यामुळं त्याला आवश्यक असणारे हरबी म्हणजे तृणभक्षी प्राणी आहेत, गवत खाणारे जे प्राणी आहेत, हरिण, ससा, हे जे बाकी कोणी असतील ते जे काही तृणभक्षी आहेत ह्यांचं प्रमाण कमी आहे.
हम्म.
तर त्याच्यामुळं इथं तो एस्टॅब्लिश व्हायला त्याला आवश्यक असणारी शिकार नाही. पण हा जो वाघ आहे हा टिपेश्वरपासून जो आलेला आहे, ह्याचा आत्तापर्यंतचा जो इतिहास आहे, ज्ञात इतिहास आहे,
हम्म. किती किती दिवसापूर्वी त्यानं घ- तिथं ते तो एरिया सोडलेला आहे?
त्यांना दोन हजार बावीसला त्याचा जन्म आहे त्या अभयारण्यामध्ये. दोन हजार तेवीस साधारण एप्रिल मे नंतर त्याचा फोटोग्राफ किंवा त्याचा कुठेही आढळ आढळून आला नव्हता. त्याच्यानंतर थेट धाराशिवमध्येच त्याचा प्रथम फोटोग्राफ किंवा त्याचा आढळ आढळून आला.
हम्म, हम्म.
तर त्याच्याबद्दल जी ज्ञात माहिती आहे, त्याच्याबद्दलचा जो डाटा आहे, त्याच्याबद्दल जी एकंदरीत माहिती आहे की त्यांना आत्तापर्यंत ज्या काही शिकारी केल्या त्या शक्यतो गाई आणि वासर अशाच ह्याच्या प्राण्यांवर
हम्म. तो मानवी वस्तीतून आलाय का कसा, का जंगला जंगलातून झालाय, तसं काय त्याचं काय सांगू?
नाही नाही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, वाघ हा सॉलिटरी ॲनिमल आहे, म्हणजे एकांत वासात राहणारा प्राणी. तो एकांत वास नाही नाही तो माणसाला टाळतो.
हम्म. मग त्याला भिण्याचं काय कारण नाही? हम्म.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट त्याच्या त्याच्या माइंडमध्ये, त्याच्या त्याच्या बुद्धीमध्ये फिक्स असतं की आपल्याला चार पायाची शिकार हीच आपली शिकार आहे, दोन पायाची शिकार ही आपली शिकार नाही.
हम्म, हम्म.
मुळात त्याच्यासाठी लागणार त्याला जे मीठ म्हणजे त्यालासाठी लागणारं जे मांस आहे तेवढं पुरेसं मांस माणसाच्या शरीरावर नसतंच. आपल्या शरीरावर मांस नाहीच आहे, त्याच्यामुळं तितकं मांस नसल्यामुळं ते शक्यतो माणसाला प्रिफर करतच नाही, माणसाच्या माणसाच्या जवळ येतच नाही तो.
हल्ला करत नाही. हम्म, हम्म.
हा त्याचा सगळ्यात मोठा अपघातानंच जर वाघ समोरासमोर आल्यानंतर सुद्धा आपण न घाब म्हणजे घा भीती तर वाटतेच, वाघ म्हणल्यानंतर कोणालाही भीती वाटते, पण जर आला थोडंसं मन घट्ट करून आल्या पावलानं शांतपणे जास्त हालचाल न करता उलट्या पावलानं त्याच्याकडे पाठ न करता वापस जर गेलं, हे जास्त करून आमच्या कर्मचाऱ्यांसाठी, आमच्या सगळ्यांसाठी जास्त महत्त्वाचं आहे. सावकाश जर चालत गेलं, त्याला हालचाल न करता शांतपणे जर गेलं तर तो सुद्धा निघून जातो. त्याला रस्ता जर दिला तो जातो निघून.
मग आता आता सध्या जे वातावरण आहे ते भीतीचं वातावरण निर्माण झालं शेतकऱ्यामध्ये, असं काय?
नाही नाही शेतकऱ्यांना भीती भीती वाटणं हे वाघ म्हणल्यानंतर त्याच्याबद्दल असलेल्या एकंदरीत अज्ञाना अज्ञानामुळं किंवा त्याच्याबद्दल माहिती नसल्यामुळं वाघांबद्दल भीती वाटणं साहजिक आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
कारण आपल्या भागामध्ये मराठवाड्यामध्ये एकोणीसशे एकाहत्तर मराठवाड्यात एकोणीसशे एकाहत्तर पासून नाही, आणि आपण जर बीडचं आणि आपला जर ॲडजस्टंट एरिया गृहीत धरला तर एकोणीसशे तीस पासून नाही, त्याच्या आधीपासून इथं वाघ नाही.
सावकाश सावकाश. हां, हम्म,
वाघ नाही हे म्हणण्याचा शंभर टक्के म्हणू शकत नाही, म्हणजे त्याच्या आधीपासून सुद्धा नाही.
हम्म. किती म्हणजे एकावन्न वर्षापासून? हम्म, हम्म, हम्म.
पण आपण तरी जरी असं म्हणलं, जुन जुन्या काळी एवढं तंत्रज्ञान अद्ययावत नव्हतं, तो आलाही असेल गेला पण असेल, आपल्याला माहीत पण नाही आहे.
म्हणजे कॅमेऱ्यामध्ये कैद झाला म्हणून कळालं तुम्हाला?
आता नवी आता नवीन कॅमेरा ट्रॅप आले, गरम रक्ताचा प्राणी एका ठराविक अंतरावर आल्यानंतर तो आपोआप ती इमेज घेतो घेऊ शकतो.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळे आपल्याला आता आजकाल गोष्टी ह्या ट्रॅक व्हायला लागल्यात. आता अशामध्ये जास्त सम लक्षात येतं आहे आपल्याला, यापूर्वी सुद्धा येऊन गेलेला असू शकतो.
पण आता तो वाघ इकडे आला, फिरला ह्या भागामध्ये, परत तिकडे येऊ शकतो तो. बरं, ते जंगल कशासाठी सोडू शकतो ते? आता तिथून जो आलेला आहे तो नेमकं हे प्राणी जंगल कशासाठी सोडतात, नेमकं काय कारण असू शकतं काय त्याचं?
सगळ्यात महत्त्वाचे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जंगलाला त्या सगळ्यात वाघासाठीचं नॅ नॅचरल म्हणजे नैसर्गिक एक प्रेरणा असते, स्वतःचं एक क्षेत्र तो नि निवडतो, ज्याला टेरिटरी म्हणतात. टेरिटरी म्हणजे क्षेत्र निवडतो, ज्या क्षेत्रामध्ये पुरेसं पाणी, पुरेशी शिकार उपलब्ध आहे, असं क्षेत्र वाघ निवडतो आणि मिलनासाठी एक जोडीदार निवडतो.
वाघीण
वाघीण असेल, नर असेल तर वाघीण शोधतो, आणि वाघीचंच वाघिणीचं जर क्षेत्र असेल म्हणजे टेरिटरी असेल तर तो मग तो नराची शोध नर वाघिणीच्या शोधामध्ये येतोच.
तो नराश्वर.
आणि त्याचं ते नॅचरल नैतिक नैसर्गिक प्रेरणा असते ही शोधायची. मग काय असतं त्या क्षेत्रामध्ये, समजा आपण असं गृहीत धरूया टिपेश्वर अभयारण्य, तिथली वाघ्यांची संख्या तिथल्या क्षेत्राच्या ह्या तुलनेत जर जास्त झाली तर साहजिकच जे साधारण दोन वर्षानंतर त्याच्या आईपासून वाघ वेगळा होण्याची क्षमता सगळ्यात मोठ्या म्हणजे दोन वर्षाचा झाल्यानंतर वाघ आईपासून वेगळा होतो, तोपर्यंत तो आईसोबत राहून नाही नाही त्याच्या दोन तो पण दोन वर्षानंतरच साधारण आपण सगळं दूर आहे.
हा छोटा असतानाच आलेला आहे.
साधारण दोन हजार तेवीस नंतर इमेज जरी नसेल आली तर तिथून नंतर त्याच्यानंतरच्या कालावधीत हा दोन हजार बावीसचा जन्म जर धरला तर दोन हजार बावीसचा त्याचा जन्म आहे, तर तो अडीच ते पावणे तीन वर्षाचा असू शकतो.
हिचं वय किती असू शकतं आता?
अडीच ते तीन वर्ष तर ह्या दोन्ही जर ह्या दरम्यान त्याचं वय.
आता जंगलामध्ये फिरायचं असेल शेतकऱ्यांनी किंवा शेतामध्ये जायचं असेल या भागातल्या, काय काळजी घेतली पाहिजे त्यांनी?
तुम्ही सगळ्यात महत्त्वाचा प्र
तुमच्या अंगामध्ये कपडे वगैरे असे वेगळेच दिसतात, त्या मॅडमच्या पण अंगामध्ये
नाही नाही याचं कारण असं आहे की जंगलामध्ये पा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अभयारण्य क्षेत्रामध्ये तर अत्यावश्यक शे शेतकऱ्यांसाठी जर फारच महत्त्वाचं काम असेल तरच जावं, अदरवाईज आपल्या क्षेत्रा म्हणजे व अभयारण्य क्षेत्रामध्ये जाऊ नये,
हम्म, हम्म, हम्म. इकडून या, इकडून तुम्ही या, इकडून इकडून या. हां.
अभयारण्य क्षेत्रामध्ये जाऊ नये.
हम्म, हम्म, हम्म.
फारच अत्यावश्यक काम असेल तर शेतकऱ्यांना जावं.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
दुसरी महत्त्वाची गोष्ट,
हम्म.
अभयारण्य क्षेत्रामध्ये जा न जाऊ नये.
हम्म.
त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, शेतकऱ्यांना काम करताना सध्या परिस्थिती माहिती आहे की रात्रीच्या वेळेला पाणी आहे, लाईटही रात्री आहे, त्यामुळे रात्री पाणी देणं आवश्यक आहे.
इकडून या, या मॅडम. हां,
आपल्या काही एस ओ पीज आहेत, म्हणजे काही मार्गदर्शक सूचना आहेत की वाघ अथवा बिबट ज्या भागामध्ये आढळतोय तिथं काय काळजी घ्यायची. कालच आपले वाईल्ड लाईफ एक्सपर्ट जे जे आले होते, रेस्क्यू टीमचे असतील, वाईल्ड लाईफ इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाचे, पूर्ण महाराष्ट्रभर आता बिबट आहेत. तर आपल्याला सगळ्यांना आता कॉमन काळजी घ्यायची आहे. शेतामध्ये जाताना हातात काठी घेणे, त्याला घुंगरू लावलेलं असेल तर अधिक चांगलं, ते वाजवत जाणे, मोठा आवाज करत जाणे. मोठा आवाज करण्यासाठी आजकाल सगळ्यांकडे मोबाईल आहेत, मोबाईलमध्ये गाणे लावून जाणे, शक्यतो एकटं न जाणे. कारण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, चार पायाचा प्राणी हे जर त्याचं भक्ष्य असेल, त्याची उंचीसुद्धा त्याच्या दृष्टिक्षेपामध्ये त्याच्या हरणाच्या उंचीपर्यंत शक्यतो बिबट हा प्रिफर करतो, गाईपर्यंत प्रिफर केलं जातं.
असं इकडं, हां, इकडे या, इकडं. हां.
म्हणून लहान मुलांना एक धोका असू शकतो शेतामध्ये, अदरवाईज आपल्याला धोका तसा नसतोच. वाघ तर येतच नाही, माणसाच्या जवळ येतच नाही.
असं लोक शेतकऱ्यांना वाटतंय, काही नागरिकांना वाटतंय हे वाघ पकडावा, बाहेर नेऊन सोडावा, तसं करता येतंय का?
त्यांना असं वाट त्यांना असं त्यांना असं वाटणं स्वाभाविक आहे, ते सगळ्यांना माहिती आहे.
बिबट बिब बिबट्या पकडावा
कदाचित मी सुद्धा वन विभागामध्ये नसतो, आम्ही कोणी कर्मचारी नसतो, तर आम्हालाही कदाचित हेच वाटलं असतं वाघ आलाय म्हणजे धोका निर्माण झालाय आणि त्याला पकडून त्याच्या त्याच्या जंगलामध्ये नेऊन सोडा, इथं नका ठेवू. पण आता आपल्याला ह्या गोष्टी आता किमान बिबटसोबत तरी सहजीवनाची सवय पूर्ण महाराष्ट्रभरातल्या पूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेसोबत जनतेला सगळ्यांना जुळवून घ्यावं लागेल.
म्हणजे बिबट्या मित्र करायला पाहिजे आता.
जिथं ऊसाची शेती आहे तिथं बिबट येण्याची दाट शक्यता आहे. नि निसर्गाचं संतुलन नावाचा प्रकार असतो. दोन हजारपर्यंत बिबट ह्याची संख्या फार कमी होती रानडुकरांची. एखादं रानडुक्कर दिसलं तर त्याला बघायला कुतूहलानं सगळं गाव यायचं. पण आता कसं आहे, त्याची संख्या कुठे अपाट झाली. शेतकऱ्यांना सगळ्यात जास्त नुकसान कोण करत असेल तर रानडुक्कर आहे. त्याला कंट्रोल करण्यासाठी लांडग्यांची संख्या आवश्यक होती. निसर्गातून लांडग्याची संख्या का कमी झाली ह्या हे आता संशोधनाचा विषय, का कमी झाली. मग आता हे जर ते असंतुलन झालंय, ह्याला ह्याचं संतुलन करण्यासाठी निसर्गानं कदाचित असं नियोजन योजना की आखली असा योजना केली आहे असावी की बिबट्याची संख्या वाढवणं.
बिबट्या आता काय करतो की तो रानडुकरांना खातो. पण त्याच्यासाठी आता एक अजून एक आहे सगळ्यात मोठा थ्रेट हा झाला आहे की पाळीव कुत्रे ह्या एका गोष्टीमुळं बिबट आता माणसाच्या वस्तीजवळ यायला सुरुवात केलेली.
आता वाघ इथं आलाय, तुम्हाला आनंद झाला का घबराट झालेली आहे? नेमकं काय, कसं वातावरण?
नाही नाही, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मी एक आम्ही वन अधिकारी म्हणून आम्ही सर्व आमच्या टीमला, आमच्या सर्व कर्मचाऱ्यांना आनंद वाटलेला आहे. पण त्याच वेळेस आम्हाला मनुष्यहानीही, मनुष्यांना सुद्धा धोका निर्माण होऊ नये आणि वाघालाही धोका निर्माण होऊ नये ह्या दृष्टिकोनातून आमच्या वन विभागाचे प्रयत्न चालू आहे सर्व.
अच्छा, काय इथं जर वाघ राहिलाच तर काय फायदा होऊ शकतो बरं परिसरातला?
खूप चांगला प्रश्न आहे. जर वाघ ह्या ठिकाणी जर राहिला, आता आपण असं गृहीत धरूया त्या ठिकाणी शक्यता एकाच गोष्टीमुळे कमी आहे की क्षेत्र कमी आहे आणि त्याला आवश्यक असणारी शिकार कमी आहे.
अच्छा, त्याला जास्त क्षेत्र जास्त लागतं, दहा हजार दहा हजार हेक्टरपेक्षा जास्त.
हा, क्षेत्र कमी आहे. हा हा दहा हजार हेक्टर क्षेत्र कमीत कमी लागतं.
आपलं किती आहे? बावीसशे,
बावीस हेक्टर बार्शीचं आपण सात आठशे हेक्टर जर गृहीत धरलं तर तीन हजार आणि थोडं बहुत बूमचं एक बत्तीसशे तेहतीसशे हेक्टरपर्यंत आपल्याकडे क्षेत्र उपलब्ध आहे.
दोन तीन हजार तीन.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट क्षेत्र नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट त्याला जेवढ्या प्रमाणात पाहिजे तेवढी शिकार उपलब्ध नाही, दोन. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याला मेटिंगसाठी किंवा मिलनासाठी आवश्यक असणारा जोडीदार उपलब्ध नाही. ह्या तीन गोष्टीमुळे तो इथं राहण्याची शक्यता फार कमी आहे.
अच्छा,
जर तो इथं राहिला तर कोणत्याही निरोगी आणि निकोप आणि उमदा जंगलाचं सगळ्यात मोठं लक्षण कोणतं असेल त्याला बायोलॉजिकल इंडिकेटर म्हणतात, ते म्हणजे वाघ आहे. वाघ हा उमदा जंगलामध्ये, अतिशय चांगल्या जंगलामध्येच राहतो राहतो. येडशी अभयारण्याचं जंगल उमदा आहे हे त्याचं सगळ्यात मोठं इंडिकेटर आहे. काल आम्हाला वाईल्ड लाईफ इन्स्टिट्यूटवाल्या वाईल्ड लाईफ इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाच्या एक्सपर्ट लोकांशी जेव्हा आम्ही संवाद साधत होतो तेव्हा हे कळालं की आपल्या वा येडशीच्या अभयारण्यामध्ये जायंट वूड हे स्पायडर आपल्याकडे इथं आढळतो. जायंट वूड स्पायडर म्हणजे एक कोळी आहे जो जाळ्या करतो. तर जायंट वूड स्पायडर ह्या ठिकाणी आहे. ह्याचं हे एक बायोलॉजिकल इंडिकेटर आहे, म्हणजे हे एक असा जैविक हे निर्देश की इथं जिथं जिथं बाय हा कोळी आढळतो त्या ठिकाणी वाघाचा आढळ आहे.
लक्षण.
जसं की मेळघाट, जसं की ताडोबा, इथं पण हा स्पायडर आढळतो, हा कोळी आढळतो, जायंट वूड स्पायडर.
अच्छा,
ते हे एक इंडिकेटर आहे जी की ह्या अभयारण्यामध्ये आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, सगळ्यात आवडतं खुरा जर वाघाचं कोणतं खाद्य असेल तर ते आहे सांबर हरिण. गेल्या वर्षीच आपल्याकडं इथं इमेज आलेली आहे आपल्या अभयारण्यामध्ये सांबर हरिण, जे की तीनशे ते पाचशे किलोपर्यंत वजनाचं असू शकतं.
हम्म हम्म हम्म
आणि वाघाला सगळ्यात जास्त मांस त्या हरणापासून मिळतं, म्हणून त्याला वाघाचं सगळ्यात आवडतं खाद्य किंवा रॉयल खुराक म्हणून त्याला म्हणलं जातं. ते ह्या अभयारण्यामध्ये आहे.
चॉईस.
ह्या दोन गोष्टीचं इंडिकेटर त्याच्यासाठी पॉझिटिव्ह आहे, जे की हे जंगल चांगलं आहे. ह्या ठिकाणी व्हेज
दुसरा नागरिकांना काय फायदा होऊ शकतो तर? नागरिकासाठी काय फायदा आहे त्याचा?
कोणत्या ह्या वाघाचा नाही नाही पर्यटकांसाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आज आपण ताडोबाला जर बघायला गेलं तर एका सफारीचा खर्च चार हजारापासून ते सात आठ दहा अकरा हजारापर्यंतचा खर्च आहे एक सफारी, टायगर सफारीसाठी.
प्रेक्षक पर्यटकासाठी? हा.
मागं पुढं असं जर कधी म्हणजे एक आपण आपण हायपोथेटिकल गोष्ट म्हणजे काल्पनिक गोष्ट असं करूया, वाघ इथं जर एस्टॅब्लिश झाला तर ह्या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांची संख्या फार मोठ्या प्रमाणावर आढळेल, कारण आपल्याकडं सहजासहजी वाघ आसपास कुठंच नाही आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आपण जातोय, आज वाघ जर इथं जर एस्टॅब्लिश झाला तर टायगर सफारी होईल, अवतीभोवतीच्या लोकांना गाईड म्हणून नेमता येईल जंगलाची माहिती सांगण्यासाठी, नेचर इन्फॉर्मेशन सेंटर डेव्हलप होऊ शकतं.
हां, हां.
एका वाघाभोवती पूर्ण इकॉनॉमी डेव्हलप होऊ शकते, तर रिसॉर्ट डेव्हलप होऊ शकतात अवतीभोवतीच्या क्षेत्रामध्ये, हॉटेल्ससाठी येऊ शकतं, मोठ्या प्रमाणात टुरिझम येईल, त्यामधून महसूल गोळा होऊ शकतो, जेणेकरून अर्थव्यवस्थेचा सुद्धा विकास होऊ शकतो.
म्हणजे फायद्याचंच आहे ते.
पण आज सर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वाघ स्थिरावणं ही फार दुरापास्त गोष्ट आहे. झालं तर ती भाग्याची गोष्टही ठरू शकते आपल्यासाठी, भाग्याची गोष्टच ठरेल असं माझं मत आहे. पण शेवटी आता ह्या अवतीभोवतीच्या शेतकऱ्यांची आणि सर्व ह्या परिस्थितीचा सर्व सांगोपांग विचार केल्यानंतर ह्या गोष्टी होऊ शकतात. पण सद्य परिस्थितीमध्ये मी तुम्हाला तीन गोष्टीची कमतरता सांगितली, त्या तीन गोष्टीच्या कमतरतेमुळं इथं वाघ एस्टॅब्लिश होण्याची शक्यता फार कमी आहे.
जर राहिलाच तर
राहिलाच तर चांगलीच बाब आहे. फक्त आपल्याला सगळ्यांना त्याच्यासोबत राहायचं कसं, सहजीवन कसं का सा साधायचं ह्याच्यासाठीच्या ज्या काही मार्गदर्शक सूचना आहेत त्याच्यानुसार जर पालन केलं तर वाघ हा उपद्रवी नाही. आणि हा वाघ तर निश्चितच उपद्रवी नाही. चारशे किलोमीटरचा प्रवास त्यानं केल्यानंतर सुद्धा एकही माणसावर हल्ला केलेला घटना आमच्या निदर्शनास आलेली नाही. जरी काही केलं असेल तर गायीवर हल्ला केलेला आहे, अदरवाईज एकाही माणसावर हल्ला केलेली घटना टिपेश्वरपासून इथपर्यंत आमच्या तर निदर्शनास आलेली नाही.
मग आता काय संदेश कराल तुम्ही या भागातील शेतकऱ्यांसाठी, नागरिकांना?
मला ह्याच भागातल्या सर्व शेतकऱ्यांना एकच सांगणं आहे की अभयारण्यामध्ये तुम्ही अत्यावश्यक काम असल्याशिवाय सध्या येऊ नका. जर वाघ असेल त्या त्या वाघाच्या ह्याच्यामध्ये जर त्याच्या हॅबिटॅटमध्ये जाल, त्याच्या घरात जाऊन तुम्ही जर डिस्टर्ब करायचा प्रयत्न केला तर ती शक्यता असू शकते. वाघ तुमच्या समोर आला तरी तुमच्यावर हल्ला करण्याची शक्यता फार नगण्य असते. जर तुम्ही त्याला काही न डवसता, न पळून जाता, सावकाश उलट्या पावलानं असं असं जर आपण न हालचाल करता, जरी तुम्हाला जंगलात यायची वेळ आली तर हातात काठी असावी, मोबाईलमध्ये गाणे लावले असावे, दोघं तिघं चौघं जण बोलते आलेले असावेत, अशा परिस्थितीमध्येच प्रवेश करावा, अदरवाईज करू नये. त्याबरोबर आपल्या काही एस ओ पीज अजूनमध्ये असो एस ओ पीज अशा आहेत की समजा दिसला तर उलट्या पावलानं चलत वापस जायचं, शांतपणे त्याला रस्ता काढून करून द्यायचा, तो निघून जाईल. पण वाघ दिसण्याची शक्यता फार दुराप असते. आम्हाला सुद्धा दिसलेला नाही आहे, आम्हालाच दिसलेला नाही आहे.
तुम्हाला दिसला का?
मी पाच महिने, मी ज्यावेळेस माझी ट्रेनिंग ज्यावेळेस चालू होती, मी पाच महिने भारताचं जंगल, आम्ही वर हिमाचल प्रदेशपासून खाली केरळपर्यंत आम्ही भारताच्या जंगलामध्ये फिरलोय.
कॅमेऱ्यातच बघितला फोटो.
आम्हाला एवढ्या ह्याच्यामध्ये बनरघट्ट्यामध्ये फक्त दोन सेकंद वाघाचं फक्त एक दोन मिनिट दोन सेकंदाचं फक्त त्याचं दर्शन झालं होतं. अदरवाईज वाघ अजूनही ने निसर्गामध्ये आम्हाला दिसलेला नाही. हा वाघ सुद्धा समजा जर आज आपण कॅमेरा ट्रॅप जर नसता आणि इमेज आली नसती आणि पगमार्क्स नसते तर वाघ इथं आहे, हा आला आणि गेला हे सुद्धा कळलं नसतं. साधारण दहा ते बारा दिवस तो ह्या अभयारण्यात राहिला. तोपर्यंतच्या कालावधीमध्ये आम्हाला अंदाज आला नाही की तो वाघ आहे. हा वाघ खूप तसा आत्तापर्यंत कोणाला उपद्रव न केलेला वाघ आहे. त्याच्यामुळं जरी त्याला हे आवडलं इथं राहायची शक्यता कमीच आहे, जर राहिला तर राहिला, जरी वापस जायची दाट शक्यता आहे, तो वापस गेला तरी तो निरुपद्रव निरुपद्रवीपणे जाईल. अपघात एखादा अचानक पाच दहा फूट अंतरावर एकदम क्लोजमध्ये एखादा समरा समजा माणूस समोर आला तर एखाद्या वेळेस अपघात व्हायची शक्यता आहे.
अच्छा, मग आता पुढं
पुढं म्हणजे आता एकंदरीत ज्या काही वरून इन्स्ट्रक्शन येत आहेत त्या पद्धतीनं आम्ही आमचं कार्य या ठिकाणी करतोय. वेळोवेळी गस्त घालणं असेल, कॅमेरा ट्रॅप मार्फत सध्या परिस्थितीमध्ये दहा ते बारा कॅमेरे आमच्या अभयारण्याच्या क्षेत्रामध्ये आम्ही आलटून पालटून.
किती कॅमेरे आहेत, किती कर्मचारी किती आहेत सगळे?
सध्या आमच्याकडं मी एक आर एफ ओ, माझ्याकडे एक राऊंड ऑफिसर, तीन फॉरेस्ट गार्ड, हा रेंज फॉरेस्ट ऑफिसर, मी अमोल मुंडे, माझ्याकडे एक राऊंड ऑफिसर, तीन फॉरेस्ट गार्ड आहेत, माझ्याकडे वॉचमन आठ आहेत.
तुम्ही रेंज ऑफिसर आहेत, तुमचं नाव काय? बरं, आता नंबर सांगा तुम्ही, समजा कोणाला संपर्क करायचा असेल तर हेल्पलाईन नंबर तुमचा.
संपर्क करायचा असेल तर सर्वप्रथम एकोणीस एकोणीस सव्वीस एक नऊ दोन सहा हा वन विभागाची चोवीस तास चालू असलेली ऑनलाईन हे आहे. आमचा जरी मोबाईल नंबर नाही लागला, आमचे मोबाईल नंबर सर्व लोकप्रतिनिधींसह सामान्य लोकांकडे पण मोठ्या प्रमाणावर आहेत. शेतकऱ्यांच्या, आम्ही अवतीभोवतीच्या शेतकऱ्यांच्या संपर्कात आहेत. आमच्या सगळ्या वनरक्षकांचे, वनपालांचे, आमच्या सहित सगळ्यांचे नंबर त्यांच्याकडे आहेत.
अच्छा
वेळोवेळी कोणती इमर्जन्सी असेल वन विभागाच्या एकोणीस सव्वीसला तुम्ही जर कॉल केला तर तात्काळ आम्हाला संपर्क साधला जाऊन घटना काही असेल त्या ठिकाणी आम्ही पोहोचू शकतो.
अच्छा बघा, रेंज ऑफिसर अमोल मुंडे यांची मी तुम्हाला यांच्यासोबत बातचीत केली आहे, चालता बोलता मुलाखत आपण. आता इथं मॅडम पण आहेत उभारलेल्या. त्या सुरुवातीला त्यांनी हे जे पंजाचे ठसे जे आहेत वा वाघाच्या त्याच्यावर निरीक्षण त्यांनी केलं त्या मॅडमने. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. मॅडम, आवाजासाठी हा माईक लावा थोडा, इथं आवाज क्लिअर येईल. असा मी कसं लावला असा इथं असा, हां नाही नाही त्याला दाबा थोडं, हे असं, हां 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 असं लावा, ठीक आहे. तुमचं नाव सांगा सुरुवातीला. तुम्ही ज्या दिवशी इथं आले कुठं बघितलं तुम्ही नेमकं सुरुवातीला कसं?
माझं नाव रुजिता विठ्ठल शेलार, मी वनरक्षक आहे.
बरं बरं
आणि आम्ही फिरती करत असताना आम्हाला स- सर्वात अगोदर पगमार्क्स दिसले, म्हणजेच पाऊल, पायाचे ठसे. त्यावरून मग आम्ही आमच्या वरिष्ठांना पाठवले, त्यावरून मग तो वाघाचेच असल्याचे निदर्श निदर्शनास आले.
हे पुढं. अच्छा,
आणि जेव्हा पगमार्क्स आम्हाला दिसले त्याच्यानंतर आम्ही मग ट्रॅप कॅमेरे लावले आणि ट्रॅप कॅमेऱ्याद्वारे मग आम्ही त्याचा शोध घेतोय.
इकडून या. हां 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 तुम्हाला नेमकं कसं कळालं की ही वाघाचे ठसे आहेत असं?
तज्ज्ञ व्यक्तींना पाठवले आम्ही.
हां
आम्ही आमचा अंदाज होता की ते टायगरचे आहेत, पण आम्ही तज्ज्ञ व्यक्तींना पाठवल्यानंतर त्यांनी म्हणजे एक शिक्कामोर्तब केलं त्याच्यावर की हे टायगरचेच पगमार्क्स आहेत म्हणून.
बरं, काय वाटतं बरं आता वातावरण असं लोकांना भीती वाटते, भीती वाटते लोकांना वाघाबद्दल, भेलं पाहिजे का लोकांनी?
नाही, शक्यतो आमच्या सरांनी सांगितल्याप्रमाणे आता आमच्या येडशी अभयारण्यामध्ये म्हणजे जे जे काही शेतकरी आहेत किंवा जे गुराखे आहेत त्यांनी न आलेलंच आता म्हणजे त्यांच्यासाठी चांगलं आहे किंवा आमच्यासाठी चांगलं आहे आणि वाघासाठी पण चांगलं आहे.
हां
त्याला त्याला कुठलाही म्हणजे डिस्टर्ब न करता त्याला त्याच्या वातावरणामध्ये राहू देणं गरजेचं आहे.
सुरुवातीला तुम्ही ते पायाचे ठसे पाहिले त्याचे, बरोबर आहे?
हो.
त्यावेळेस तुम्हाला काय वाटलं, भीती वाटली का अशी?
नाही, एक विचारायला गेलं तर आनंदच झाला की आमच्याकडं म्हणजे आमच्या येडशी अभयारण्यामध्ये वाघाला त्याच्यासारखं आधिवास आढळून आला आणि म्हणून तो इथं आला, हे आमच्यासाठी चांगलंच आहे ना.
मग आता पुढं काय प्र प्रक्रिया कशी होणार त्याची काय?
नाही, आम्ही त्यांचं म्हणजे त्या ट्रॅप कॅमेराद्वारे तो कधी आला, कधी गेला किंवा आज आला होता का, रात्री आला होता का, ह्या सगळ्याची आम्ही माहिती संकलित करतोय.
हं.
किंवा आजूबाजूच्या शेतकऱ्यांचे कधी फोन वगैरे आले तर आम्ही तिथे पण जाऊन चौकशी करतोय की हे टायगरचेच आहेत का की आणखी दुसऱ्या कुठल्या प्राण्याचे आहेत, आणि त्यांना वेळोवेळी सूचना पण देतोय.
अच्छा, बघा इथं रामलिंगच्या डोंगरामध्ये वाघ दिसलाय आणि वन विभागाचे अधिकारी आपल्यासोबत, मी दररोज एक वेगळ्या विषयामध्ये त्यांच्यासोबत वेगवेगळ्या विषयामध्ये जाऊन मी तुम्हाला अधिकाऱ्याच्या मुलाखती दाखवल्या, कर्मचाऱ्याच्या ज्या महिला होत्या, वनरक्षकच आहेत ना तुम्ही मॅडम?
येस.
वनरक्षक मॅडम होत्या, शेलार मॅडम यांनी सुरुवातीला पाहिला तो पंजाचा ठसा पा ठसा जो असतो त्याचा पायाचा, तो ठसा पाहिला आणि त्याच्यानंतर कॅमेरा लावला, कॅमेऱ्यानंतर त्याचं चित्र ट्रॅप झालं, व्हिडिओ दाखवला. मी तुम्हाला सर्व या वाघाबद्दल अगोदर सुरुवातीला बिबट्याची भीती होती लोकांना की बिबट्यामुळं बरेच लोक घाबरले, मात्र आता बिबट्याची तर सवयच लावून घ्यावी लागेल आपल्याला, कारण हे जे प्राणी आहेत हे प्राणी न जाणार आहेत कुठं, कारण इथं राहू शकतात. आता वाघ आहे, वाघाबद्दल जी समस्या होती, शंका होती तुमच्या मनामध्ये, वेगवेगळे प्रश्न निर्माण होत होते शेतकऱ्याबद्दल किंवा नागरिकांना मानवी व्यवस्थित वाघ जाऊ शकतो का, नेमकं काय, किती दिवस राहू शकतो, कुठून वाघ आला, आणि त्या वाघाबद्दल तुमच्या मनात जे वेगवेगळे प्रश्न होते त्या प्रश्नाची उकल करण्यासाठी मी तुम्हाला आज याच परत डोंगरामध्ये आलो एडसीच्याच, आणि या येडशीच्या डोंगरामध्ये नेमकं अधिकाऱ्यांचं काय म्हणणं आहे, लोकांच्या मनातले काय प्रश्न आहेत, आम्हाला वेगवेगळे फोन येत होते, त्या फोनच्या अनुषंगाने आम्ही ज्या ज्या लोकांनी प्रश्न विचारले होते ते आता एक मला एक रात्री माहिती पाहिजे होती अशी की हे जे जंगल आहे हे हे जंगल किती म्हणजे कुठलं आहे, किती आहे आणि सोलापूरला हद्दीला लागून आहे?
हो, आमचं येडशी अभयारण्याचं क्षेत्र बावीस हेक्टर आहे आणि सोलापूरच्या बाउंड्री आणि आमची बाउंड्री लागत लगतच आहे.
म्हणजे ह्या हद्दीमध्ये ते राहू शकतो वाघ?
हो.
अच्छा, ब तो पण म्हणजे असं वेगवेगळ्या लोकांच्या मनात ज्या शंका होत्या त्या शंकेबद्दल अधिकाऱ्याची, इथल्या वनरक्षकाची काय प्रतिक्रिया आहे त्यांच्यासोबत चर्चा करून मी तुम्हाला सर्व दाखवली. आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबर चॅनल आहे. परत सांगतो, या चॅनलचे व्ह्युअर्स तीन कोटी तीस लाख व्ह्युअर्स आहेत. आत्ताच सबस्क्राईब करा, लाईक करा. असे वेगळे विषय, वेगळ्या चर्चा असतील, वेगळ्या मुलाखती असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता. मी हुकमत मुलानी, येडशीचा डोंगर, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.